हो हो.
कुठे जा? कशाला आत कशाला जाऊ? तुझे welcome करी फ्रेंड्सला.
Good morning, welcome to the new vlog.
कुठे चालला आहात?
मच्छी आणायला.
तू कुठे चालला आहात? परीकडे. कोणती मच्छी आणणार आहे?
माहित नाही, बघू जी भेटेल ते. सगळं झालंय, भाकरी पण झाले, डाळ फक्त फोडणीला घालायचं, मच्छी फ्राय. मच्छी फ्रायसाठीच आणणार आहे.
अरे वा.
चल बघू.
बाबा बेटा, पूजा चावी घेऊन जा. मी आता आंघोळीला जाईल, कारण की तर मला डिस्टर्ब नको करू.
ए, तुला माहिती आहे ना काय काम करायचंय?
काय आता?
तिथे बघ, गठ्ठा ठेवलाय.
काय डायपर?
कपडे.
अच्छा, ते कपडे इस्त्रीला टाकायचे. बेटा,
मी घेऊन गेलेच, मला जमणार नाही तर मीच घेऊन गेली असते.
जमेल बेटा, तू घेऊन जाते.
म्हणजे बिल्डिंगच्या खाली, तिथे कसं बिल्डिंगच्या खाली होतं त्याच्यामुळे पटकन द्यायला जमत होतं, ते तिकडे पाठीमागे घेऊन जायचं.
पण मी केले असते ना घरच्या घरी कपडे इस्त्री.
अरे बाबा, 10 दिवस झाले तेच बोलतोय.
कपडे काढलेस काल कपाटातून आणि मी गेले 10 दिवस बोलतोय.
मी काढायची काय गरज आहे?
झालं, जा, बाय बाय. कोणती मच्छी आणली?
सुरमय.
सुरमई आणली. अरे वा, कितीला पडली?
250. महाग पडली.
तेवढंच आहे ना रेट.
कमीच नाही करत होती ती, असं वाटतं दुसरीकडे जावं.
मग का नाही गेली? त्यात काय झालं एवढं तोंड पाडण्यासारखं?
जास्त महाग दिली.
तुझ्यासाठी काय घेतलं बेटा? तुझ्यासाठी काय नाही घेतलं?
आपलं बिल आलंय.
परत कसं काय?
परत कसं काय, एक महिना झाला आपल्याला.
290 आलेला ना फाटी.
मग ते तेव्हाच आलं होतं.
मग आता किती आहे?
किती वाटतं?
आता AC BC लावलाय, जास्त वेळ का पंखे बिंखे चालू, 1.5 1 2 2000 पर्यंत तरी.
1002 1200 रुपये आले.
किती किती म्हणजे किती झाले? 1200. 1112.
1190, 1190 रुपये.
अरे वा, ठीक आहे.
ॲक्च्युली 1200 रुपये चालले, पण ते 10 रुपये आपल्याला पेईंग बिफोर 8 नोव्हेंबर.
ते काय नाही, म्हणजे गुगल पे वरती पे करायला गेलो की तेवढेच जातात, बरोबर.
1200 रुपये आले म्हणजे.
बेटा, या महिन्याचं बिल तू भरशील? तुझ्या फोननी पे कर ना, गुगल पेनी. गुगल पेनी पे कर ना.
किचनमध्ये पसरलाय. चला.
सांग.
या इकडे बसा बरं. अरे पण आजारी आहेस ना तू, तू आराम करायला नकोस का? नवऱ्याची बाजू घेते ती आणि खरंच बदनाम आलेली काकू. नाहीतर काय लागलं. चला.
सगळं व्यवस्थित चालू असतं, तितक्यात छोटीशी पोरगी मस्ती करते, बरोबर? तर तिने आज मम्मा तिथं मच्छी बनवते, तेलात फ्राय करते, तर ही जाऊन उभा राहिली त्या बरोबर गॅसच्या इकडे खाली आणि मम्मानी सोडली मच्छी आणि त्याचं उडलं थोडंसं तेल आणि ते तेल कुठे लागलं बेटा? मग तुला किती वेळा सांगितलं किचनमध्ये काम करत असताना मम्मा तुला नाही जायचंय किचनमध्ये, काय जायची गरज होती तुला? दाखव कुठे लागलं फ्रेंड्सला. इथे साईडला लागलं की तोंडावरती लागलं? जोरात लागलं? कुठे लागलं? हा तू काय कर, काय करू नको बेटा, काय करू नको, आपण ते चोळलं ना पाण्याने. सोड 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 सोड, दाखव इथे. म्हणून तू किचन मध्ये नको जात जाऊ Bhavya, काय काम करत असताना. जाशील परत किचन मध्ये? जेवण चालू असताना जाशील परत? कुठं होती पूजा ही?
मी इथे उभी आहे आणि ती इथे उभी आहे आणि बरोबर तिथून असं टाकलंय त्याच्यावर आणि ते आली.
बघ तिच्या तोंडाला कसं झालंय, दिसलं स्किन निघाल्यावरती.
हा हे बघ,
मग आणि ते तिने आता घासून घासून काढलंय, नको बोललो तरी जाऊ दे, तिला ते टोचत असेल. आपण नाही बरं वाटलं की डॉक्टरकडे जाऊया संध्याकाळी, ठीक आहे?
क्रीम लाव ना ती सोप्रामायसिन
ती बर्नॉल टाईप नाही ती लहान पोरांची
आहे, ती पण तिथेच आहे सगळं.
लावायला पाहिजे, समजलं? आणि तुला परत एवढं लक्ष ठेव, किचन मध्ये परत काम चालू असताना तुला यायचं नाहीये, समजलं? समजलं का? जा खेळ जा.
थांब एक मिनिट,
आणि कॅडबरी आहे
थांब एक मिनिट.
बरोबर गाण्याच्या इथे कसं झालं रे. तुझं टाक बीक राहिला ना बुब्बू, मी ना असे फटके देईल ना तुला, खरं लक्षात ठेव. तिला पण आणि पूजा तुला पण ओरडा भेटेल. ते दोन ठिकाणी लागले, इथे पण लागलं गालाच्या इकडे.
धर हे घे, तू लाव.
हे लाव बरं, बर्फ नको, हे लाव
थांब हर्ष, हे घे धर, तू लाव. इथे इथे लाव. हा ठीक आहे, तुला जिथे लावायचं तिथे लाव, ठीक आहे? हा ठीक आहे, जिथे लावायचं तिथे लाव.
इथे लाव बेटा, या साईडला पण लाव.
थांब हर्ष, हर्ष तिच्या कले कलेने घे नजर धीर.
अरे मला नाही राहत आहे पूजा, तू जा. लंच टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी डाळ भात आणि फ्राय मच्छी
हे पागल.
ॲज युजल, खूप छान झाले.
एवढे सगळे पूजाने फ्रेंड्स कपडे काढले इस्त्रीला द्यायला आणि मी तर प्रॉपर इस्त्रीवालाच वाटतं आता. आणि आपण हे सगळे कपडे घेऊन चाललोय स्कूटीवर. अच्छा, टोटल 41 कपडे झालेत आणि एक कपड्याचे 7 रुपये. काय मस्त व्ह्यू दिसतोय फ्रेंड्स. म्हटलं थोडंसं घराच्या आसपास एक्सप्लोर करून घेऊ. तर आलोय फिरायला तर एकदम मस्त नजारा आहे. काश गब्बर असला असं, खरंच त्याला इथं खूप मजा आली असती आणि त्याला फिरवायला मला पण मजा आली असती इथल्या इथे. आता फिश खाल्ली आहे, नाहीतर मग गेलो असतो आतमध्ये. चला अजून पुढे पुढे बघू काय काय आहे. मस्तपैकी रिसॉर्ट पण दिसलंय मला बोर्ड, आणि खरंच एकदम असं आउटसाईडला आल्यासारखं वाटतं. एकदम छान, एकदम टाइम पण संध्याकाळचा आहे. तेव्हा मस्त व्ह्यू आहे, फक्त डोळ्यापुढे व्ह्यू. डोंगर पण असलं पाहिजे होतं एका दोन, असं मस्तपैकी थोडंसं आपण चढून पण आलो असतो. तर जाता जाता एक मस्तपैकी तलाव दिसलाय आणि तलावामध्ये उतरलो मी, आलो तर नसतो बाहेर, बट तलावासोबत एक दिसलाय छोटासा छोटासा पपी दिसलाय फ्रेंड्स इथे. त्यामुळे आपण उतरलो, पण त्या पपीच्या बाजूला त्याची मम्मी आहे आणि मी त्याला हात लावायला गेलो की ती भडकेल. त्यापेक्षा एक राऊंड मारू आणि मग निघू इथून. प्ले ग्राउंड पण आहे लहान पोरांचा. फिरता फिरता मी काय एक्सप्लोर केलंय फ्रेंड्स, एक दिसले एक रिसॉर्ट, समुद्र वेव्स, आणि रस्ता पण मला वाटतं अंधार पडायच्या पहिला निघायला पाहिजे. कारण तर इकडे आहे, बट रिसॉर्ट बंद आहे की काय? बट I think resort बंद आहे. चालू असतं ना तर एकटा किंवा Bhavyaला घेऊन किंवा एकटाच तर टाइमपास करायला गेलो असतो आतमध्ये. I think हेच असावं. चालू आहे फ्रेंड्स बुधवारचा मार्केट. तर आपण इथूनच सेलोटेपच्या दुकानातून ही लिकेजवाली एक सेलोटेप घेतली. बघू ही चाललं तर वेल अँड गुड, किंवा ते आपलं बोलणं चालूच आहे वरच्या पाईपच्या लिकेजच्या संदर्भात. ह्यांनी जर झालं तर बऱ्यापैकी चांगलंच आहे. Bhavya चहा पिते आता. तिने दुपारी तेल म्हणजे पूजा जेवण बनवत होती ना किचनमध्ये, तर ही इथंच तव्याच्या इथंच गेली, तर ती मच्छी टाकल्यावरती तेल उडतं ना थोडंफार,
हा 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 हा.
हे तेल तिच्या गालावरती सोडलं दोन ठिकाणी. मग
हो
तिला ते हे झालंय थोडंसं, ते तिने ती चमडीच निघाली तिथून.
काय ते लावलं काळ्यासाठी मग. अरे रे, मग बर्नोल लाव ना बाळा.
हा ते लावलं पूजानी, पण तिने काय राहू नाही दिलं जास्त वेळ.
हा.
आता डॉक्टरकडे घेऊन जाईल मग तिला. हो डॉक्टरकडे जावं लागलं. थोडंसं ते फोडी फुटल्यासारखं झालंय.
मध्ये कसं वाटतं ते बाळा? दरवाजा लावून घेत जा ना, किचन मध्ये नकोच पाठवू तुला.
तिला सांगितलंय खूप वेळा, पण ते ऐकत नाही. तमाशा मूवी मधलं गाणं होतं अगर तुम साथ हो. त्याच्यानंतर माझ्या वाईफला कोणतं गाणं आवडलंय तर ते हे दिवानियत मधलं गाणं, ने तेरे दिल पे हक मेरा है वाला.
दिवाणियत.
आणि ती पाठ केलंय तिने ते लिरिक्स. बोल बरं, बोल भाऊ, बोल बायको, बोल भाऊ, लाईन तरी बोल, लिरिक्स तरी बोल, लिरिक्स लक्षात आहे ना, बोल.
नाही बाबा, असा नाही बोलणार मी. रील बघा तिकडे बघ, तिकडे लावले, थांब.
अच्छा पण तू लिरिक्स तरी बोल, लक्षात येते.
एक मस्तपैकी रील काढून टाकली फ्रेंड्स आणि मी आता चाललोय बाहेर. ठीक आहे, काम इम्पॉर्टंट त्याच्यासाठी. Bye bye बुगू, बाय.
Bye bye.
Bhavyaला ते चटका लागल्यापासून मी Bhavya रिस्पॉन्डच नाही करत. Bye bye Bhavya. मी जाऊन आलोय फ्रेंड्स रिटर्न, काम आवरून आलोय. ओके, छानपैकी बोलणं वगैरे झालं, ते नंतर सांगतो तुला व्यवस्थित. आणि पूजा बघत बसली होती बिग बॉस आता, आणि मृदुल रडणार आहे थोड्या वेळात, हे तिला बघायचं. आणि काही झालं तरी फ्रेंड्स, आपल्यासाठी तर विनर कंटेस्टंट, सगळ्यात भारी कंटेस्टंट कोण आहे? प्रणीत मोरे.
Pranit आणि Gaurav Khanna.
and you R wishing की तो जिंकणारच आहे.
प्रणीत आणि गौरव खन्ना बास.
हा, बट ट्रॉफी शेवटी हातात कोणाच्या पाहिजे? प्रणीत.
म्हणजे असं माझं असं हे आहे की दोन जेव्हा असतात ना तेव्हा एका साईडला प्रणीत, एका साईडला गौरव असा असावा.
प्रणीतच्या.
पण
पण Bhavya कुठे गेली? कुठे गेली? अरे तिला ते चटका लागल्यापासून आहे ना जरा ती. बेटा चल लस्सी प्यायला जाऊया. थंड थंड पी, चल पिस्ता लस्सी पिया, पिस्ता लस्सी तुझ्या चड्डीच्या कलरची.
आई सर्दी झाली होती, तुला माहिती आहे, काही थंड देऊ नको.
डिनर टाइम अँड सेम जे लंच मध्ये होतं, फिश फ्राय, डाळ भात भाकर. तू काय खाते बेटा?
तो हात दे बस एकच.
डॅडा आणि बुबू कुठे चालले?
काय?
डॅडा आणि बुबू कुठे चालले आता?
परीकाला.
पुरी खायला नाही, डॉक्टरकडे.
नाही.
बोल डॉक्टर कडे.
नाही.
हो, मग कुठे चाललोय आपण?
पोरी.
तिला वाटतं पाणीपुरी खरंच खाऊन घ्यायला चाललोय. चल चल.
पोरी मला. पोरी खाते मला पोरी.
तिला म्हटलं पुरी खायला जाऊया, त्या बहाण्याने डॉक्टरकडे घेऊन जायचंय. दवाखाना आता कोणता दवाखाना बघायचा बेटा आपण?
काय?
कोणत्या डॉक्टरकडे जायचं? मग कुठे जायचंय?
मला पोरी खाते.
पुरी नंतर बेटा, पहिला डॉक्टरांकडे जायचं आपल्याला.
नाही.
Doctor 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 कुठे भेटणार आपल्याला? काय नको डॉक्टर? डॉक्टर नको, डॉक्टरच पाहिजे आपल्याला आता.
नाही.
तरी लहान बाळांचं क्लिनिक हवं होतं ना? क्लिनिक म्हणजे डॉक्टर, दवाखाना हवा होता ना? मग आहे ना, तू रेडी आहे ना दवाखान्यात जायला? व्हेरी गुड बेटा, फायनली बुक रेडी झाली फ्रेंड डॉक्टरकडे जायला. पण आपण लेट निघालोय म्हणून दवाखाने झालेत बंद. आता एक काम करू आपण, मेडिकल मधूनच औषध घेऊन जाऊ. हा फ्रेंड, Bhavya ठीक झाली लगेच मेडिकलमध्ये जातात. त्या ताई बोलले की एवढं काय नाही झालंय, तेल जरी लावलं ना ते ठीक होईल, नाही तर भाजलेलं वेगळंच असतं. हे हलकंसं तेल उडतं, त्यांनी काय होत नाही आणि हे थोडे दिवसात नीट होईल. काय मलम विलम नका घेऊ, नको तर खर्च नको. आम्ही म्हटलं ठीक आहे, thank you for your suggestion आहे ना. आता मग मलम नाही घेतलं तर आता काय घ्यायचं आपल्याला? हा तू ठीक झाली, आता तुला काय घ्यायचंय? आता तुला काय घ्यायचंय?
ज्यूस. अरे कसं रे बेटा, काय हवं बेटा? ज्यूस हवाय? ज्यूसच्या ऐवजी तत देऊ का? तत एक तत दिला, एक तत दिला. दाखवू कुठे काय होतंय? इथे इथे फ्रेंड्सला बोल, कुठे कुठे चटका लागला दाखव फ्रेंड्सला. हा फ्रेंड्स बघा बुग्गूला इथे चटका लागला. ओके तू दाखव ना मग, तू दाखव, तुझ्या हाताने दाखव. आणि आणि कुठे लागलाय? तिकडे या साईडला मान फिरवय बघा, एक इथे पण आहे. तिकडचं तर उगाच असं खराच गेल्यासारखे, थोडंसं खाजवून झाल्यासारखं झालंय बघ. हे बघा, मी आता ऍक्च्युली थोडंसं मला हे होतं यार, दुपारी पण ऐकलं असेल तुम्ही, पूजाला मी बोलत होतो, जास्त ओरडणं झालं माझं पण की तुझं लक्ष नव्हतं काय ते. पूजाची पण ऍक्च्युली चुकी नव्हती. पूजा तेल उडतं म्हणून थोडी साईडला उभी राहते तव्याच्या एक्झॅक्ट समोर बसून, कारण की आपण प्रिव्हियस पण काही ब्लॉगमध्ये बघितलं पूजाच्या अंगावरती तेल उडलेलं वगैरे, समोरच उभा राहते म्हणून. तर ती थोडीशी साईडला उभा राहते आणि बरोबर ती मच्छी सोडताना Bhavya डायरेक्ट तिची जागा सोडते ना पूजा, तिथेच जाऊन उभी राहिली. मग त्याचं जे थोडंसं तेल उडून इथे पडलं आणि मग मॅमनी नंतर थोडंसं घासलं, तेव्हा मला समजलं पूजा ओरडली, तेव्हा मग आपल्याला समजली हिच्या इथे असं थोडंसं लागलंय. बट ते ठीक आहे बोलले ताई मेडिकलमधल्या की काही एवढं हे नाहीये, ते क्युरेबल आहे. नॉक करा.
पूजा पूजा.
<laughs>
डॉक्टरांकडे गेलेला?
हो.
काय बोलले डॉक्टर?
सर्व दवाखाने बंद आहेत. मी इतका उशिरा गेलो, जेवत बसलो होतो फ्रेंड्स, त्यामुळे उशीर झाला. एक दोन डॉक्टर भेटले पण ते ऑर्थोपॅडिक आणि गायनॅक होतं. मेडिकलमध्ये गेलो, मेडिकलवाल्या ताई म्हटल्या छोटं बाळ आहे, एवढं काहीच झालं नाहीये.
पॅरासिटामॉल घेऊन यायचं ना मग. तापावरचं औषध पॅरासिटामॉल घेऊन यायचं. तापावरचं औषध संपलं तिचं.
जे झालंय त्याच्यासाठी ते बोलले एवढं काय नाही झालं तिला, ठीक आहे, ते क्युअर होईल, म्हणजे काहीच नाही एवढं, तेल लावा फक्त त्याला, ते ठीक होईल, काय नाही झालं एवढं.
अरे पण तू पॅरासिटामॉल तापाचं घेऊन यायचं होतंस ना.
हा ठीक आहे, जातो.
ते बघ, ते बघ.
हे काय आहे? तुला वायरिंग सोबत खेळायला मना केलंय ना?
मग मी काय बोलू त्याच्यामध्ये?
जरा पहिला बोलली असती तर कसं आपण.
तुम्हाला फोन करून सांगितलं असंच की डॉक्टर नाहीये.
तुला फोन करून सांगू की डॉक्टर नाही आहेत, त्याच्यापेक्षा घरी येऊन सांगेल ना.
हो, मग घरी येऊन पुन्हा घेत जात तसंच.
कशाला ते तू बोलतेस आता पॅरासिटामॉल तर राहायची, मला तर ती व्यवस्थित वाटते.
नाही, रात्रीचा थोडस ताप भरतो तिला.
हा बेटा, रात्रीचा ताप येतो थोडासा. चला घेऊन टाकलाय आपण बेबी पॅरासिटामॉल.
लहान मुलांचंच आहे ना?
3 वर्षाचा, येस.
ते बोलले मोठे माणसं पण पिऊ शकतात तवा घासून दमले तर, त्यांच्यासाठी पण ठीक आहे. अगो चटका कुठे लागला
भाऊ, काय झालं बाळा? बघू दे चेहरा, फेसिंग बघू दे. अरे रे रे रे.
काय झालं बाळा? लागलं तोंडाला?
सांग, काय झालं? चटका लागला?
मासा चावला? मासा चावला का तुला? गालाला मासा चावला म्हटलं तर.
हा.
कपड्यात बर्फ घे आणि मग लाव.
सुरमई चावली तिला, सुरमई आहे ना Bhavya? मासा चावला ना तुला? हा, मासा चावला.
<laughs>
मला काय नाही, मी येऊ बघायला?
नाही एवढं ठीक आहे मम्मी, एवढं काय नाही.
अरे म्हटलं जाऊ दे बाबा, ट्रेन मध्ये एक बॅग घेते, पर्स घेते आणि लगेच निघते बाबा बघायला काय झालंय नक्की.
नाही एवढं काय नाही, असं तर मी सांगितलं असतं. ते थोडंसं चटका लागलाय बस.
म्हणजे रडत वगैरे नाही ना?
तेव्हा रडत होती, आता नाही रडत आहे.
आता ते 2-3 तासांनी थोडं नॉर्मल होत आहे, पण तरी तिला काय काय कुल्फी वगैरे खायला दे, आईस्क्रीम काय.
नाही तिला ताप पण आलाय. परवा तिने थम्सअप पिलाय खूप सारा. बिछाना टाकून घेऊ फ्रेंड्स, त्या अगोदर चला कपडे चेंज करून घेऊया. जावा कपडे चेंज करा. काय करू? काय कशाला? माझी चेन काढू, फ्रॉक काढायचे आहे. ओके, तू स्वतः काढणार
वाक्य ऐकून मलाच हसायला यायला लागलाय.
नाही? तू बोल, तू बोल. आता मी उघडा म्हणून फ्रेंड्स, मी माझ्याकडे नाही, त्या दोघांकडे कॅमेरा केलाय.
एक मिनिट, मी सांगते काय बोलला ते. तो असं म्हणाला की मला सांगायला सांगत होता की तो दाखवू शकत नाही, म्हणून मला बोलला की असं बोल की हर्ष डान्स शिकतोय काही दिवसात.
एक महिन्यात, एक महिन्यात,
हा, काही दिवसात एक महिना ठीक आहे, एक महिन्यामध्ये तो एक स्वतः डान्स शिकून एक डान्स रील टाकेल. तर मला एवढा हसायला आलंय त्याच्यावरती, काय सांगू का, because हा माणूस एकदा पण लग्न झाल्यापासून या लग्नाच्या अगोदरपासून कधीच कधीच पाय इकडं तिकडे त्याने हलवला नाही, म्हणजे डान्स केलाच नाही. आणि आता सांगतोय की डान्सची रील टाकणार आहे.
एक महिना, प्रॉपर एक महिना.
आता तो बऱ्यापैकी डान्स करत होता बघून बघून.
आज आहे बघा फ्रेंड्स, आज आहे आज ऑक्टोबर 30 आणि प्रॉपर नोव्हेंबर 30 किंवा डिसेंबर मध्ये मी डान्स करून रील टाकेल. ओके, तर असं होतं फ्रेंड्स आजचा दिवस. हे बघा बुगूला चटका लागलेला आहे.
बघू कसा हा डान्स करत होता.
ओके,
एक दाखव स्टेप करून दाखव मला.
कसा डान्स करत होता?
आणि हात कसा करत होता आणि पुढे नाही माहित, म्हणजे तिला पण नाही माहित. तर असा होता आमचा आजचा दिवस.
एंड करा.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye bye.
आणि त्याला तेल लावत होता.